पुढील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आपल्याला. प्रयोग वाक्य काय आहे? गुरुजींनी मुलांना शिकविले. गुरुजींनी मुलांना शिकविले. पहिला एकच काम करायचं, वाक्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद कशा पद्धतीने काय आहे ते शोधायचं. शिकविले क्रियापद आहे, शिकवणारे कोण आहेत? गुरुजी आहेत. शिकवण्याची क्रिया कशावरती घडलेली आहे? मुलांवरती घडलेली आहे. म्हणजे वाक्यामध्ये कर्ता, कर्म दोन्ही गोष्टी तिथं पाहायला मिळतात. मग पुढची स्टेप काय असेल आपली? जो काही तुमचा कर्ता आहे त्या कर्त्याला प्रत्यय जोडलाय का? हो, जोडलेला आहे. जे तुमचं कर्म आहे त्या कर्माला प्रत्यय जोडलेला आहे का? हो, जोडलेला आहे. जे तुमचं क्रियापद आहे ते क्रियापद कशा स्वरूपामध्ये, भूतकाळामध्ये आहे का आणखी त्याच्यामध्ये वेगळं काही पाहायला मिळतं? हो, वेगळं पण पाहायला मिळतं. काय आहे तर त्याच्यामध्ये मात्रा पण पाहायला मिळते. म्हणजेच काय, क्रियापद जे आहे ते कसं आहे? एकारांत असलेलं आहे. आणि ह्या तिन्ही गोष्टी आंधळे पण सांगेल याचं उत्तर. तिन्ही जरी अशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळत असेल तर याचं उत्तर असणार आहे भावे प्रयोग. काय असणार आहे? भावे प्रयोग हे याचं उत्तर असणार आहे.